सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग बावीस. मग तू का सोडतेस? तुला आवडतं ना, मग नक्की काम कर, पण अभ्यासाकडे दुर्लक्ष नको, समजलं? विश्वासराव हसत म्हणाले. मायाचा चेहरा परत फुलला. नक्की बाबा, तसंही हे फक्त जानेवारीपर्यंतच आहे, नंतर फक्त आणि फक्त अभ्यास. Thank you बाबा. अर्जुनची नजर मायावर होती. कशी ऊन पावसासारखी आहे ही, आता रडणारी तर क्षणात हसणारी वेडी. आता फक्त थँक्यूवर भागणार भागणार का? तुझ्या हातचा चहा नाही का मिळणार? विश्वासरावांनी विचारताच मायाने जीभ चावली. तोच करायला आत आले होते आणि विसरलेच. माया स्वयंपाकघरात पळत गेली. ही मुलगी खरंच वेडी आहे, विश्वासराव तिच्याकडे बघत म्हणाले. अर्जुन, मी तुझ्यासाठी नाश्ता आणि मिल्कशेक आणते, तुला ऑफिसला जायचं असेल ना? राजश्रीने विचारले. मी आत्ता पोहे खाल्ले आहेत आणि थोडा चहाच चालेल मला, डोकं थोडं दुखतंय, अर्जुन म्हणाला. बर, आरवने काही खाल्लंय का? आल्या आल्या लगेच खेळायला गेला तो. त्याने पण पोहे खाल्ले आहेत. हाताने? राजश्रीला आश्चर्य वाटलं. हो, काकांनी छान केले होते. ओ, फायनली तुझं सासर तुला छान मिळालेलं दिसतंय, राजश्री म्हणाली. पण अर्जुन त्यावर काहीच बोलला नाही. माया स्वयंपाकघरातून चहा घेऊन आली तेव्हा कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. बाबा, चहाचा कप विश्वासरावांसमोर धरत माया म्हणाली. वासानीच तरतरी आली, विश्वासराव म्हणाले. माया राजश्रीकडे गेली. मी नाही चहा घेत, राजश्री म्हणाली. मायाने चहाचा ट्रे अर्जुनसमोर धरला. तिच्या हृदयात धडधड होतं. त्याने न बोलता कप उचलला. माया विश्वासरावांकडे वळली. बाबा, तुम्हाला भाकरी आवडते का? म्हणजे मी करते. तू? हम्म, मला जमतात मस्त पिठलं भाकरी आणि ठेचा. बाबा, मी निघतो, कप खाली ठेवत अर्जुन म्हणाला. तो निघाला खरा, पण मायाचा जीव खालीवर होऊ लागला. बाबा, हे खातील का पिठलं भाकरी? मायाने हळू आवाजात विश्वासरावांना विचारलं. तू त्यालाच विचार ना, मी काय सांगू? विश्वासराव मिश्किलपणे बोलले. नको, मी आवरते, नंतर स्वयंपाकाला लागते, माया गडबडून म्हणाली. अर्जुन, विश्वासरावांनी हाक मारली. काय बाबा? दरवाजापर्यंत गेलेला अर्जुन थांबला. तू पिठलं भाकरी खाशील का? नाही बाबा, माझी दुपारी एक महत्त्वाची मीटिंग आहे, मला त्यांच्यासोबत जेवायला जायचं आहे. अर्जुनचं उत्तर ऐकून मायाचा चेहरा उतरला. मी माझं डाएट फूड करून घेईल, राजश्रीने न विचारताच सांगितले. ते ऐकून माया खोलीत गेली.
तिला आपल्या भावनाच समजत नव्हत्या. अर्जुनने पहिल्याच दिवशी तिच्याशी लग्न एक फॉर्मॅलिटी म्हणून सांगितलं होतं, तरीही वेडं मन त्याच्याकडे का ओढलं जात होतं? माया, आता अभ्यासावर फोकस कर. त्याने मध्ये सोडलं ना तर फक्त शिक्षण उपयोगी पडेल. मायाने मनाला समजावलं. तिने बॅगेतून पुस्तक काढायला सुरुवात केली. तेवढ्यात दरवाजा उघडल्याचा आवाज आला. तिने मागे वळून बघितलं. अर्जुन आला होता. तिने मान वळवली. नकोच त्याच्याशी बोलायला आणि शब्दात गुंतायला. अर्जुनला मात्र ते थोडं विचित्र वाटलं, तरी तो पुढे झाला. तुझी पर्स गाडीत राहिली होती. त्याने हातातील पर्स दाखवली. मायाने ती पर्स घेतली. Thank you. कोरडेपणानं बोलून ती परत पुस्तकाकडे वळली. दुपारी नाही, पण रात्री जेवताना पिठलं भाकरी आवडेल मला. बोलून अर्जुन तिथून पटकन निघून गेला. त्याचे शब्द मायाच्या मेंदूपर्यंत पोहोचायला थोडा वेळ लागला. जेव्हा ते पोहोचले तेव्हा स्वतःला झालेला आनंद बघून तिलाच हसू आलं. त्या आनंदाच्या भरात तिने स्वतःभोवती एक गिरकी घेतली. ती घेताना त्याच्या खोलीवर तिची नजर पडली. खोलीला पडदे होते, पण जरा भडक रंगाचे. बेडवर चादर देखील जांभळ्या रंगाची होती. पहिल्या दिवशी तिने लक्ष दिले नव्हते, पण आता जर तिथेच राहायचं असेल तर हे असं. ती बाल्कनीत गेली. बाल्कनी पण बरीच मोठी होती, पण तिथे काहीच नव्हतं. तिची नजर खालच्या झाडावर पडली. तिच्या डोक्यात एक कल्पना आली. ती तशीच उठून विश्वासरावांच्या खोलीत गेली. ते त्यांच्या आराम खुर्चीत डोळे मिटून पडले होते. बाबा, येऊ का? मायाने हळू आवाजात विचारले. तिचा आवाज ऐकून विश्वासरावांनी डोळे उघडले. आज फिरायला नाही का गेलात? नाही, आज जरा कणकण होती ना, म्हणून मग पडलो होतो. औषध घेतलं का? हो. मग करा तुम्ही आराम, मी येते नंतर. माया खोलीत जायला निघाली. काही काम होतं का? खास नाही. म्हणजे होतं. काय ते सांग, विश्वासराव म्हणाले. बाबा, मी विचारणार होते की मी खोलीतले पडदे आणि चादर बदलली तर चालेल का? आणि दुसरं म्हणजे आमच्या सॉरी खोलीच्या बाल्कनीत काही झाडं लावली तर चालेल का? मायाने विचारताच विश्वासराव गंभीर झाले. माया, इथे येऊन बस. माझं काही चुकलं का? माया थोडी घाबरली. हो, खूपच जास्त. माया, तू या घरातील सून आहेस. प्रत्येक गोष्ट विचारून नको करूस. छोट्या छोट्या गोष्टींचे निर्णय तू घेऊ शकतेस, आणि खास करून तुमच्या खोलीतले. समजतंय ना? विश्वासराव बोलत होते. त्यांना मायाला खूप काही सांगायचं होतं, पण शब्द सुचत नव्हते. बाबा, मी घरात नवीन आहे. मला इकडचं काहीच माहीत नाही. असे कसे मी निर्णय घेणार? त्याने कोणी दुखावलं तर? मला थोडा वेळ द्या ना घरात रुळायला. माया आर्जव करत म्हणाली. वेळच तर नाहीये माझ्याकडे, विश्वासराव पुटपुटले. त्यांचा आवाज मायाला ऐकू गेला नाही. काही म्हणालात का? काही नाही. तू जा, समीर असेल तर त्याला सोबत घे आणि तुला जी झाडं कुंड्या आणायच्या असतील तर घेऊन ये. उद्या जाते, आता स्वयंपाक करायचा आहे ना. माया म्हणाली. स्वयंपाक संध्याकाळी कर, आता ही कामं करून घे आणि कॉलेजला जायला लवकर सुरुवात कर. Thank you बाबा, मी आशाताईंना सांगून येते. माया तिथून निघाली. जातेस कुठे? पैसे तर घेऊन जा. बाबा यांनी पाठवलेले पैसे आहेत माझ्याकडे, मी वापरते तेच, माया म्हणाली. ते ऐकून विश्वासराव समाधानाने हसले. ताई, मुलं कुठे आहेत? तिने सहज आशाला विचारलं. मुलं असती बसली असतील ट्युशनला आणि वहिनी गेल्या असतील त्यांच्या क्लबमध्ये. मग त्यांचं जेवण मनात येतील तसं खातील. आता मुलांसाठी करते काहीतरी. आशा बटाटे शोधत म्हणाली. मी काही करू का? मायाने विचारले. नको, तुम्ही बाहेर चालला आहात ना, या जाऊन. हे काय आता सतत चालू राहणार. आशा म्हणाली. बर, आणि भाकरीसाठी पीठ आहे ना घरात? हो, मी अधेमध्ये करते, त्यामुळे आहे पीठ. आणि बेसन तेही आहे, तुम्ही नका काळजी करू. आशा हसत म्हणाली. येते मी जाऊन, माया बाहेर जात म्हणाली. माया बाहेर पडताच समीर समोर आला. बोला ताई, कुठं जायचं? त्याने विचारलं. तुम्हाला कसं समजलं? बाबांनी फोन करून सांगितलं तुम्हाला काही खरेदी करायची आहे म्हणून. हो, मला पडदे, बेडशीट आणि झाडं घ्यायची आहेत. कुठं जाऊयात? झाडं आपण नंतर घेऊ. वहिनी खरेदीला जातात त्याच दुकानात जायचं का? नको, त्या ज्या दुकानात जातात तिथे गेले तर मलाच काही सुचणार नाही. आपण एका साध्याशा दुकानात जाऊया का? चालेल, बसा गाडीत. वहिनींना नाही का लागणार गाडी? तिने विचारले. त्यांना गाडी हवी असेल तर त्या त्यांची गाडी वापरतील. कुठे महत्त्वाच्या ठिकाणी जायचं असेल तर त्या मला सांगतात, पण कधी कधी त्या स्वतः जातात. समीर मायाला सगळी माहिती देत होता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खालचं.